नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. निमित्त आहे सुप्रसिद्ध नाटककार, गीतकार कैलासवासी मधुसूदन कालेलकर यांच्या जन्मशताब्दी वर्षाचं आणि त्यानिमित्ताने त्यांच्या नावानं निर्मिती संस्थासुद्धा आता सुरू होणार आहे. वेगवेगळे प्रोजेक्ट्स आपल्याला बघायला मिळणार आहेत आणि या संदर्भात मधुसूदन कालेलकर यांच्या आठवणींबद्दल आपल्याशी संवाद साधणार आहेत सुप्रसिद्ध अभिनेते Anil Gavas. नमस्कार.
नमस्कार.
मधुसूदन कालेलकर आणि त्यांची गाजलेली नाटकं याच्यावर इतकं बोलता येईल, पण एक अभिनेत्या नात्याने तुम्ही त्याबद्दल काय सांगाल?
कालेलकरांच्या घराण्याशी माझा जरा बरा जवळचा संबंध आहे. एक म्हणजे कालेलकरांचे एक चिरंजीव सुधीर कालेलकर माझ्या शेजारच्या बिल्डिंगमध्ये राहतात. आमची अत्यंत घनिष्ठ मैत्री आहे. आणि कालेलकरांबद्दल म्हणाल, मधुसूदन कालेलकर, त्यांची नाटकं बघून आणि वाचून, म्हणजे त्यांचं पेईंग गेस्ट म्हणा किंवा आणखीन त्यांची जी जी नाटकं मी बघितली किंवा माझ्या वाचनात आली, ती इतकी विपुल प्रमाणात त्यांनी त्याच्यामध्ये नातेसंबंधांपासून अगदी सागरा प्राण तळमळला ज्याचं मी अभिवाचन केलं, तर या सगळ्या गोष्टी करत असताना ही लेखक मंडळी खरं म्हणायचं तर त्यांच्यामध्ये जन्मताच भाषेचं म्हणा, विविध विषयांचं म्हणा, त्यांचं अवलोकन, त्यांचं सगळं लिखाणातले अलंकारिक भाषेपासून ते अगदी मेलोड्रामा पण त्या काळात होता, पण तो सुद्धा इतका लॉजिकल केलेला आहे त्यांनी की तो ओढून ताणून आणलेला वगैरे नाही. पेईंग गेस्टसारखं नाटक तर मला अभ्यास करताना एवढं वाटलं, म्हणजे मी अभ्यास करतो बऱ्याचशा नाटकांचा, म्हणजे अगदी तेंडुलकरांपासून सगळ्या नाटकांचा तो केल्याशिवाय नटाला पर्याय नाही. त्यामुळे ते करत असताना कालेलकरांचं त्या काळी तीन काल का फेमस होते, वसंत कानेटकर, कालेलकर आणि कोल्हटकर, हे के तीन होते ज्यांची भाषाशैली वेगवेगळी होती. त्यामुळे त्या वाचनामध्ये कालेलकर सतत लक्षात राहण्यासारखे. आणि ते विशेषतः कथालेखक पण होते, पटकथा लेखक होते, संवाद लेखक होते, गीतकार होते, म्हणजे असं बहुआयामी व्यक्तिमत्व ते होतं. आणि त्याचा अभ्यास करताना म्हणजे त्यांच्या डॉक्युमेंटरीज पण मी पाहिले आहेत, त्यांची पुस्तकं तर वाचली आहेत. आणि आता घरातला संबंध अनिल कालेलकरांच्या कित्येक सिरियलमध्ये मी काम केलं आहे. त्यामुळे कालेलकर हे कुटुंब माझ्यासाठी अगदी घरचं आहे आणि मी त्यांचा घरचा माणूस समजतो. आणि आता गौरी त्यांच्या नावाने जेव्हा प्रोडक्शन काढते तर मला मेरा हक बनता है भाई उधर आना, कारण मला तिने हक्काने बोलवलं, सर तुम्ही याच काका, तुमचा आमच्याशी फार जवळचा संबंध आहे. आणि काही ठराविक लोकांना बोलवलं त्यात, त्यामुळे मी आज इथे हजर आहे.
आणि खरोखरच कौटुंबिक नातं आहे, जिव्हाळ्याचं नातं आहे. आपण अशाच काही आठवणी अनेकांकडे जाणून घेणार आहोत. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अनिल काका, सहभागी झाला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. आणि तुमच्या चॅनलला माझ्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही एक व्यासंगी आणि अत्यंत उत्तम वक्तृत्व असलेले, मला माहीत आहे. आम्ही जयंत पवारांच्या आणि कार्यक्रमाला तुमचं भाषण मी संपूर्णपणे कान देऊन ऐकावं असं जे बोलणार आहेत त्यातले तुम्ही. आणि तुमचं चॅनल आता आहे, मला वाटतं आम्हाला क चांगली मेजवानी मिळेल. चांगल्या चांगल्या लोकांचं तुम्ही चित्रीकरण, त्यांचे मुलाखती, त्यांचे काही कार्यक्रम जर दाखवलात तर मला ते आवडेल आणि तुम्हाला खूप शुभेच्छा.
Thank you. Thank you. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.